गोसेखुर्द प्रकल्पग्रस्त विद्यार्थ्यांना शासकीय नोकरीत पाच टक्के आरक्षणाचा मार्ग अखेर मोकळा झाला आहे. गोसेखुर्द प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्रधारक विद्यार्थ्यांना शासकीय नोकरीच्या निवड प्रक्रियेत येणाऱ्या अडचणींवर अखेर तोडगा निघाला आहे. भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री संजय सावकारे यांच्या पुढाकाराने आणि मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव यांच्या मंत्रालयात झालेल्या विशेष बैठकीत हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला. गोसेखुर्द प्रकल्पासाठी एक हजार एकशे नव्याण्णव कोटींच्या विशेष आर्थिक पॅकेजला मंत्रिमंडळाने मान्यता दिली होती. या पॅकेज अंतर्गत काही प्रकल्पग्रस्त कुटुंबांनी पुनर्वसनाच्या ऐवजी दोन पॉईंट नऊ शून्य लाख रुपयांचा मोबदला स्वीकारला होता. यामुळे संबंधित विद्यार्थ्यांच्या प्रमाणपत्र पडताळणी प्रक्रियेत अडथळे निर्माण होत होते आणि पाच टक्के आरक्षणाच्या लाभापासून ते वंचित राहत होते. ही बाब लक्षात घेऊन संजय सावकारे यांनी तीव्र पाठपुरावा करत शासन निर्णय अठरा जुलै दोन हजार तेरा, अठरा ऑगस्ट दोन हजार पंधरा आणि एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार नऊ अन्वये प्रकल्पग्रस्तांना प्रकल्पग्रस्त प्रवर्गात पाच टक्के राखीव पदांसाठी अर्ज करण्याची मुभा आहे, असे स्पष्ट करण्यात आले. या सकारात्मक निर्णयामुळे गोसेखुर्द प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्रधारक विद्यार्थी आता पाच टक्के समांतर आरक्षणाअंतर्गत शासकीय नोकरीच्या स्पर्धेत पूर्णपणे पात्र ठरणार आहेत. त्यांचा प्रकल्पग्रस्त दर्जा आणि त्या आधारे मिळणाऱ्या शासकीय नोकरीची पात्रता अबाधित राहणार आहे, असेही महसूल आणि वन विभागाच्या पत्राद्वारे जिल्हाधिकारी कार्यालयात दिनांक सतरा जुलै रोजी दुपारी चार वाजता दरम्यान कळविण्यात आले आहे. हा निर्णय हजारो प्रकल्पग्रस्त तरुणांसाठी आशेचा किरण ठरणार आहे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक महत्त्वाचा टप्पा ठरतो.